आज वाशिम नगर परिषद तसेच रिसोड नगर परिषदेतील दोन प्रभागांसाठी मतदान प्रक्रिया सुरू आहे. सकाळी साडेसात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली असून ही प्रक्रिया सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत चालणार आहे. वाशिम नगर परिषदेसाठी सोळा प्रभागामध्ये एक्क्याऐंशी मतदान केंद्रावर मतदान होत असून नगराध्यक्ष पदासाठी आठ उमेदवार तर नगरसेवक पदासाठी एकशे बहात्तर उमेदवार रिंगणात आहेत. मतदान केंद्रावर कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून आतापर्यंत मतदान प्रक्रिया शांततेत आणि सुरळीतपणे सुरू आहे. आज मतदान तर उद्या चार नगरपरिषदा आणि एक नगरपंचायतीचा निकाल जाहीर होणार आहे. थेट वाशिममधून या सर्व बातमीचा आढावा घेतला आमचे जिल्हा प्रतिनिधी प्रताप नागरे यांनी.
तो अंदर आ जाओ ना, अंदर कॉलेज में.
निकाल के लाओ, ऐसा नहीं जाना. तो आपके पास जाओ, वो लिख के दे दो. दोनों के.
नंबर.